आणि मला वाटतं आधी पण एक गाडी जमली होती मथुरच्या सोबत, ती गाडी कशी काय कॅन्सल झाली तिच्याविषयी सांगा ना.
अं, मी दादांना कॉल केला होता. दादा बोलतो नाव, मी बोललो दादांना असं असं नाव आहे, राहुल अं, राहुल राहुलभाई पाटील यांचं नाव होता. तर दादांना बोललो मी नाव फिरू का? दादा बोलतात फिरव. मी नाव फिरवला. तर नंतर शुभम, नंतर घोटवाले अं, जगदीश दादा, मी आमची थोडी बातचीत करून आम्ही शुभम बरोबर आम्ही ती गाडी ते आम्ही बोलू, शुभमशी बोलून गाडी कॅन्सल झाली.
बरोबर आहे. आता तुम्ही एकमेकाची नावं घेतात, मग कधी पहिऱ्यामध्ये पलता मथुर आणि भुंगा, काय बोलाल?
बघू आता मी इथं नियोजन, मी फक्त बैल घेऊन याचं काम करतोय. दादा दादा सुरेंद्र दादा आणि मिलिंद दादा हे दोघे जण नियोजन करतील.
रामदास दादा नमस्कार.
नमस्कार.
आज भुंगा डोन आणि आई एकविरा प्रसन्न घोटगाव यांचा सर्जा अशी गाडी पळाली. गाडी बघा आता मला वाटतं लाईव्ह बंद होता, भरपूर जणांना बघायला नसेल भेटली. सांगा ना कशी काय गाडी जमली होती?
गाडी अं, श्यामशेठ दलवी देवरुंग यांचा लक्षाचं नाव होता, त्यावरती आई एकविरा घोट घोटवाले नाव फिरवला.
नाव फिरवला. आणि मला वाटतं आधी पण एक गाडी जमली होती मथुरच्या सोबत, ती गाडी कशी काय कॅन्सल झाली तिच्याविषयी सांगा ना.
अं, मी दादांना कॉल केला होता. दादा बोलतो नाव, मी बोललो दादांना असं असं नाव आहे, राहुल अं, राहुल राहुलभाई पाटील यांचं नाव होता. तर दादांना बोललो मी नाव फिरू का? दादा बोलतात फिरव. मी नाव फिरवला. तर नंतर शुभम, नंतर घोटवाले अं, जगदीश दादा, मी आमची थोडी बातचीत करून आम्ही शुभम बरोबर आम्ही ती गाडी कॅन्सल केली.
म्हणजे कुठेतरी सर्जा आणि मथुर सोबत पळालेले आहे, त्याच्यामुळे ही गाडी कॅन्सल झाली.
हा हा त्याच्यामुळे गाडी कॅन्सल झाली.
बरोबर आहे. आता त्याच्यानंतर नावाविषयी सांगा ना, तुम्ही नाव फिरवला का तुमचं नाव?
अं, नाव नाही, नाव अं, घोटवाले नाव फिरवला,
बरोबर आहे, देवरुंगवाल्यांवर.
देवरुंगवाल्यावरती नाव फिरवला.
बरोबर आहे. आता गाडी मला वाटतं बघा जास्त अंधार पण नाही झाला पाहिजे तशी उजेरात झालेली आहे. काय बोलाल, गाडीला खूप गती लागली. जे ज्या प्रकारे सर्जा आणि भुंगाची गाडी पहिल्यांदा मला वाटतं खिरकालीच्या मैदानाला फेरा काढला होता, तशीच गती आज पण लागली.
अं, तसं बघायला गेलं तर गाडी ही तीन वेळा बिंजोरमध्ये तीन वेळा पळाली. एकदा मोह फाटीला एकदा गाडी झाली होती, त्यानंतर फेरा काढला आपण इथं खिडकाळीला, त्याच्यानंतर आज गाडी गेली आपण. आज अं, दो भुंगा आणि सैराटची अं, आपल्या सर्जाची गाडी आज पळवली आपण.
बरोबर आहे.
चांगली पळाली, उत्तम.
आणि त्या साईडला पण मला वाटतं खूप छान गाडी होती, वजीर आणि लक्षा.
ती पण त्या साईडला पण गाडी चांगलीच होती. उंबारलीचा वजीर पण चांगलाच बैल बोलतो, श्याम शेठचा बैल पण लक्ष चांगलाच बोलतो.
लक्षा बरोबर बरोबर. आता भरपूर जणांची इच्छा होती की मिलिंद शेटणी मैदानात यावा, काय बोलाल तुम्ही?
दादांचा आता दोन चार दिवस राहिलेत फक्त आता इलेक्शनला, दोन तारखेला इलेक्शन आहे, त्याच्यामुळं दादा मैदानात नाही येऊ शकत. त्याच्या बघू मग इलेक्शन झाल्यानंतर तीन तारखेनंतर दादा कंटिन्यू तुम्हाला मैदानात दिसणार.
बरोबर. आज मला वाटतं उसटण्याच्या मैदानाला गर्दी कमी होती, पण बिंजोरचे जे टॉपचे गारा बालक आहेत ना ते सर्व होते.
हा आज ना तीन ठिकाणी मैदान होते, भिवंडी पट्ट्यात पण होता, कर्जतला पण होता आणि एक उसाटण्याला पण होता. त्याच्यामुळं गाड्या डिवाईड झाल्या, त्याच्यामुळं इथंशी उसाटण्याचा फाटी आज चांगल्याच नियोजन पण असतो ना, बैलांना पळासाठी रान पण चांगलाच आहे, त्याच्यामुळं सगळी मोठी बैला उसाटण्याला पळायला आले.
बरोबर. आणि मला वाटतं आपण त्या दिवशी एक फेऱ्याची बाईट पण काढली होती भुंगाची. मला वाटतं खरी सुरुवात या उसटण्याच्या मैदानापासूनच झाली आहे, जे मोठी लढती करायची.
हा हा पहिली आपला डेरोलीकरांचा पाखऱ्या, त्याच्यामध्ये भुंगा पळाला होता, आतून पळाला त्यावेळेस आतून पळाला होता उजव्या रस्त्यात, ती पहिला गुलाल त्याचा ती दिवशी झाला होता.
बरोबर. आणि मला वाटतं त्याच्यानंतर खूप मोठा अभ्यास केला आणि मला वाटतं आता चारही खांदी पीठ भुंगा पलतोय.
कुठून पण कसा पण हाकला जा भुंगा हा चारही खांदी कुठून पण पब्लिकला येऊ द्या, उजव्या रस्त्यात येऊ द्या, डाव्या रस्त्यात येऊ द्या, आतून येऊ द्या, कधी पण सेम गती सेम लावणार, कमी नाही कधी पडणार.
बरोबर बरोबर. आणि मला वाटतं पंकज काय बोलाल दोन शब्द पंकज विषयी, कारण मिलिंद दादा तर कायम त्याचं कौतुक करायचं, तुम्ही काय बोलाल?
पंकज गाडीवरती ड्रायव्हर पंकजच होता. याच्या अगोदर गाडी सुटाच्या दोन दोन गाड्या अगोदर गाडी सैराट आणि किस्मतची गाडी सुटून गे पळाली गेली पळून गेली. त्याच्यामुळे पंकजला याला थोडा उशीर झाला. चाचा होते चाचा होते बबलू चाचा, मग चाचांना बसून घेतलं. मग
बरोबर. म्हणजे बबलू चाचा आणि आज गाडी पलवली, काय बोलाल?
ग बबलू चाचाने गाडी पळवली.
म्हणजे बघा मुंबईला भुंगाची किती वेळा गाडी पलवली त्यांनी आता?
मुंबईला दोन वेळा गाडी पळवली चाचाने, बिंजोर दोन वेळा गुलाल गेलाय, दोन्ही वेळा चाचाने आखला.
चाच्यानी दोन वेळा, दोन्ही गेला. बरोबर. आता या मैदानाच्या विषयी बघा नियोजन कसं वाटलं तुम्हाला आज? एकदम मला वाटतं प्रशंसा करावं तितकी कमी आयोजकांची.
आता बघा तुम्हाला तर प्रत्येक बाईटमध्ये सगळेजण बोलतात ओसारणी फाटी आणि विसरण्यावाल्यांचा नियोजन नाही. योगेशदाचा बोलला तर नियोजन तर खटच असतो, त्याच्या काय विषयच नाही. योगेशदा बोलला म्हणजे सर्व बैलगाडा मालक इथं आवर्जून येतात गाडी पळवासाठी.
बरोबर. आता चार वाजता मला वाटतं जी गाडी जमली होती ना ती कॅन्सल झाली तुमची मथुर सोबत, तर खूप सारी लोक इकडे तिकडे फोन करत होती की याला कोण निघणार त्याला कोण निघणार, पण ती गाडी कॅन्सल झाली ती पण लोकांना माहिती नाही, कारण मला वाटतं लाईव्ह बंद केला होता.
हा त्याच्यामुळं लाईव्ह बंद झाला, त्याच्यामुळं नाव फिरला, मी नाव फिरला त्याच्यावरती. त्याच्यानंतर आमची बोलचाल झाली. त्यानंतर घोट घोटचे जगदीश दादा, मी झालं, मिलिंद दादा झाला, आमची थोडी बातचीत करून आम्ही त्याच्याशी गाडी आम्ही बोलू, शुभमशी बोलून गाडी कॅन्सल झाली.
बरोबर आहे. आता तुम्ही एकमेकाची नावं घेतात, मग कधी पहिऱ्यामध्ये पलता मथुर आणि भुंगा, काय बोलाल?
बघू आता मी इथं नियोजन, मी फक्त बैल घेऊन याचं काम करतोय. दादा दादा सुरेंद्र दादा आणि मिलिंद दादा हे दोघे जण नियोजन करतील. त्यावेळेला दादा बोलतील या मैदानात गाडी पळवायची तर गाडी पळवू.
म्हणजे शंभर टक्के पळणार आहे.
हा बोलू आता दादा दादांच्यावरती. मी आता दादा हो बोलले, दादा बोलले परवा परवाच्या मैदानात पळवायचे, परवाच्या मैदानात पळवू. आता त्यांच्या त्यांच्यावरती आपण काय बोलू शकत नाही.
बरोबर बरोबर.
आता सध्या काय इलेक्शन आहे, आता ह्यो लास्ट वेळा, याच्या पुढे बैल निघणार नाही. बैल डायरेक्ट तीन तारखेनंतर नंतरच बैल पळणार. आता
म्हणजे आजचा हा गुलाल झाल्यानंतर आता तीन तारखेच्या नंतर निघेल.
बैल तीन तारखेनंतरच निघाला. आता
बरोबर. एक अजून एक प्रश्न घेतो बघा, भरपूर सारी लोक ना थांबतात या दोन तीन गाड्या आहेत ना बघण्यासाठी, काय बोलाल? आणि जशा गाड्या होतात ना लगेच मैदान खाली होतंय.
आता त्याच्यासाठीच तर बोलतात ना मुंबईमधले टॉपची जोडी पळणारी गाडी म्हणजे घोट आणि भुंगा. दोन्ही साईडून कुटुंब गाडी उजव्या रस्त्यात पळू द्या नाही तर डाव्या रस्त्यात पळू द्या, या गाडीला वेग एवढा लागतो ना, भयानक असा वेग लागतो. ते बघा त्याच्या ते बघा ती गाडी बघासाठी लोक पब्लिक आवर्जून गाडी बघासाठी थांबतात.
बरोबर. आणि त्याचे जे चाहते आहेत भुंगाचे, मला वाटतं आज खूप आनंदी होतील. त्या दिवशी मला वाटतं सैराट आणि भुंगा पण पलवला, तो पण नियोजन कसं झालं थोडक्यात सांगा ना.
तो पण नियोजन सुनील शेठ गेसरवाला पाटील त्यांचा मला कॉल आला होता, शुक्रवारी कॉल आला होता. म्हणतो सुनील शेठ सुनील शेठ बोला नामदेव आपण उसरण्याच्या मैदानामध्ये गाडी पळवायची का? मी सुनील शेठला बोललो मी दादांशी दोन एक मिनटं मला दे, दादांशी बोलतो मी. दादा बोलले पळवायची तर पळवू बोललो. मग त्या दिवशी हे दादा बोलले जा नामदेव बैल घेऊन बिंदास, सैराट आहे आपल्याला, तू बिंदास जा ना, गाडी बिंदास खेळ.
बरोबर आहे. आता जशी गाडी झाली मिलिंद दादाशी फोनवर बोलणं झालं का काही का बघितले असेल, कारण लाईव्हवर मला वाटत
दादा लाईव्ह बघत होते, लाईव्ह चालू होती का ती पण मला माहित नाही, पण आता फोन येतात कोणाचे येतात ते पण माहित नाही, ते होईल आता बघू आता दादा काय बोलतात ते.
माहिती नाही. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. काय आनंद काय सांगाल आजचा?
आता आनंद ते काय, दादा दादा मैदानात नाही आहेत पण ते जरासा वाईट वाटतो आम्हाला, पण दादा दादा नाही आहेत मैदानात, पण दादा माझ्या विश्वासावर बैल मला मैदानात प्रत्येक मैदानात आमचे चौघ जण आहेत, आम्ही फक्त चौघा जणांच्या विश्वासावर दादा बैल एवढा आम्ही पाठवतो आमच्या पाठी.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी त्याला क्राऊडची गरज नाही, क्राऊड आपोआप आजूबाजूला करतो जमातो.
आपोआप पब्लिक ही अचानक सगळे क्राऊड क्राऊड एकदम एकदम व्यवस्थित करून येतो डायरेक्ट. म्हणजे भुंगाची शरद जमली का पब्लिक सगळी आखी पूर्ण भुंगाच्या बाजूला येतात सगळे.
बरोबर आहे. आता जो समालोचक बघा, कुठेतरी एक महत्वाचा मुद्दा आहे ना, समालोचक गाडीला हा आवाज देतात ना, कुठेतरी एक आठवणीच राहून जातो. काय बोला?
राहुल भोईर आणि फुलोरे मामा आणि जितू मिनमिने हे तिघेजण समालोचन आहेत ना मुंबईमधले टॉपचे समालोचन. म्हणजे कोणत्या बैलाला ते ना कमी समजून नाही देत. प्रत्येकाची गाडी असली प्रत्येकाच्या गाडीला प्रत्येकाच्या बैलाला प्रत्येकाचं नाव घेऊन पुकारत असतात, म्हणजे कोणाला कमी नाही समजून देत. कोणत्या बैल हलका आहे कधी मोठा आहे त्याला असं नाही, पण सगळ्यांना सेम आवाज देतात.
बरोबर. चला आता जास्त वेळ नाही, अंधार पण झाले. तुम्हाला जो आजचा गुलाल झाला याच्यासाठी अभिनंदन देतो आणि तीन तारखेच्या नंतर जे पण काही गुलाल होतील त्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
नमस्कार.